बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
चिमणी पाखरं डान्स अकॅडमी कुडाळ प्रस्तुत आणि उमेश यशवंत पाटील निर्मित तारका या कार्यक्रमानं उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध केलं. कुडाळच्या मराठा समाज हॉलमध्ये या कार्यक्रमाचं मोफत आयोजन करण्यात आलं होतं. रसिकांच्या उदंड प्रतिसादात सादर झालेल्या या व्यावसायिक दर्जाच्या नृत्य कार्यक्रमानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या नृत्य कलाकारांचं टॅलेंट अधोरेखित केलं. एक दर्जेदार कार्यक्रमाचं साक्षीदार राहिल्याचा अनुभव उपस्थित रसिकांना मिळाला. चिमणी पाखरं प्रस्तुत आणि उमेश यशवंत पाटील निर्मित तारका नृत्याचा सुरेख प्रवास या नृत्य कार्यक्रमाचं आयोजन शनिवारी सायंकाळी मराठा समाज हॉलमध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा शुभारंभ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन, नटराज पूजन आणि डॉक्टर नवांगुळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झाला. यावेळी डॉक्टर नवांगुळ यांच्यासह अतुल बंगे, द्वारकानाथ घुरिये, सचिन देसाई, श्रीयुत पाटील, निलेश गुरव, उमेश पाटील, स्वाती पाटील, चिमणी पाखरचे अध्यक्ष रवी कुडाळकर, सल्लागार सुनील भोगटे उपस्थित होते. सुनील भोगटे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. यावेळी मान्यवरांनी तारका कार्यक्रमाला शुभेच्छा देतानाच चिमणी पाखरं डान्स अकादमीचं कौतुक केलं.
योगायोग चांगला आहे. गेल्या वर्षीसुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली. ती संधी फक्त रवी कुडाळकरने आणि सुनील भोगटेने दिली. पण सांगायला हरकत नाही, निलेश गुरव ज्याप्रमाणे आता बोलले की माझा नातू आहे, त्या नातवाला खूप आट आवड आहे. तो सिरियलमध्ये निलेश गुरवबरोबर काम केलं आहे, क्षेत्रपाल बेतोबामध्ये पपल्या, आणि आतासुद्धा निलेश दशावतार या आजच नाटकामध्ये त्या ठिकाणी पिक्चरमध्ये काम करतोय तो. त्याच्यामुळे खरोखर त्याला आवड आहे आणि त्याच्या आवडीमुळे मी ह्या अगदी प्रेमात पडलोय. आणि चिमणी पाखरांचा खरोखरच हा उपक्रम स्तुत्य आहे आणि खरोखर चांगला कार्यक्रम यासाठी म्हणतोय की बरेच असे संस्था असतात की काही देणगीसाठी काही निमंत्रित करतात, परंतु मला निमंत्रित करताना मला वाटतं नाना केळुसकरने प्रत्येक वेळी सांगितलं की कार्यक्रमाच्या या तुम्ही हे हितचिंतक आहात, या कार्यक्रमाचे तुम्ही प्रेरणादाते आहात, म्हणून तुम्हाला निमंत्रित केलं आहे. आणि खरोखरच बघितलं तर या ठिकाणी जे प्रेक्षक वर्ग आहे, जे पालक वर्ग आहे, ते अगदी सुशिक्षित, म्हणजे त्यांना मला वाटतं की ह्या चिमणी पाखरं अकॅ-, अकॅडमीला सातत्याने कुठलीही कमतरता भासणार नाही अशा पद्धतीतले हे प्रेक्षक वर्ग आहेत, पालक वर्ग आहेत. आणि दुसरी गोष्ट, जी गाडी उपलब्ध करून दिली हे निर्माते असतील, मला वाटतं त्यांच्यावर बघितलं की मला वाटतं ते बलाढ्य उद्योगपती नाही आहेत, पण कुठेतरी तुमच्या मुलांना ही संधी पुढे मिळाली पाहिजे हा त्यांचा चांगला उद्देश आहे, हेतू आहे. म्हणून हे दाम्प-, दाम्पत्य या ठिकाणी उपस्थित राहिलं, त्यांचे प्रोत्साहन देतात, त्यांचंही खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सांगायला मुद्दाम जाता जाता एकच सांगतो की सुनील भोगटे मला वाटतं डान्सर नाही आहे, पण सुनील भोगटे अतिशय चांगल्या पद्धतीत समाजसेवक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. आणि मी त्यांचा बऱ्याच वेळा अनुभव घेतला, कारण बो-, खूप बोला बोलण्यासारखं आहे पण बोलत नाही. पण या ठिकाणी खरोखरच त्या ठिकाणी अशा प्रकारचा प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना सातत्याने ते मार्गदर्शन करतात, म्हणून खरोखर त्यांचंही अभिनंदन करतो.
मी मगाशीच पाटील सरांबरोबर बोलत होतो तेव्हा एक गोष्ट सहज बोललो की यश मिळवणं हे तशी म्हटली तर सोपी गोष्ट आहे, पण ते टिकवणं फार मोठी गोष्ट आहे. आणि हे यश चिमणी पाखरं डान्स अकॅडमीने सातत्याने टिकवलंय, तर त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की रवी सर आत्ता म्हणाले की सरांकडे सहज शब्द टाकला की जाण्या येण्याचा प्रॉब्लेम आहे, प्रवास कसा करायचा, तर त्यांनी लगेच टेम्पो ट्रॅव्हलर एकवीस सीटर उपलब्ध चिमणी पाखरं डान्स अकॅडमीच्या कलाकारांना करून दिली. निर्माता असा असावा लागतो की पुढे त्याच्यातनं काय मिळेल न मिळेल हा विचार न करता तिथे इन्व्हेस्टमेंट करणं आणि तो विश्वास रवी सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमवर दाखवणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि चिमणी पाखरं डान्स अकॅडमी सिंधुदुर्गातली तर म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातली एकमेव अशी संस्था किंवा ग्रुप ठरलाय ज्यांच्याकडे स्वतःचं वाहन आहे, त्यामुळे त्याबद्दल फार मला कौतुक वाटतं. त्यामुळे पुन्हा एकदा रवी सर तुमचं अगदी मनपूर्वक मी कौतुक करतोच. आणि सिंधुदुर्गातले एक कलाकार, सिंधुदुर्गातले कलाकारांच्या वतीनं पाटील सरांचे खूप आभार व्यक्त करतो की तुम्ही खंबीरपणे उभे राहिलात या सर्व कलाकारांच्या पाठीशी. त्यामुळे कार्यक्रमाला अगदी भरभरून शुभेच्छा देतो.
की हा शो तारकांचा आहे आणि या तारका सांभाळणं फार कठीण असतं, कारण आम्हाला एक सांभाळताना नाकातून नऊ येतात, त्यामुळे हे तारका सांभाळणं फार कठीण आहे आणि ते सर्व तो सांभाळतो, करतो, त्यांना पोचू, गाडी चुकली तरी त्यांना पोचवावं लागतं घरी नेऊन, ते सर्व करतो. आणि या डान्स अकॅडमीमध्ये जे मुली आहेत ते ऐंशीच्या वर इंग्लिश मीडियममध्ये मार्क घेणाऱ्या मुली याच्यात काम करतात, म्हणजे डान्स करतात. तर या सर्वांचं कौतुक आहे आणि हा कार्यक्रम उत्तरोत्तर वाढत जाईल, मोठा होईल आणि या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर सुरू झाला सुंदरी फेम सेलिब्रिटी नृत्यांगना दीक्षा नाईकसोबत चौदा नृत्य कलाकारांच्या संचात तारकाचा प्रवास. अगदी कलेची देवता नटराजाची महती आणि माहिती नृत्यातून उलगडत जात कधी बॉलिवूडमधली गाणी, कधी लावणी असा आकर्षक प्रकाश योजनेसह नृत्यमय प्रवास करून जय जय महाराष्ट्र माझा या गीतानं कार्यक्रमाची उंची गाठली. दीक्षा नाईक, संजना पवार, साक्षी परब, सिमरन नायर, दुर्वा परब, विशाखा धामापूरकर, तनिषा नाईक, सलोनी सावंत, अंतरा ठाकूर, प्राची जाधव, युक्ती हळदणकर, चिन्मयी सावंत, निधी केळुसकर, प्राची पाटकर, निखिल कुडाळकर या सिंधुदुर्गातल्या कलाकारांनी आपल्या सुंदर नृत्याने रसिकांना जागच्या जागी खिळवून ठेवलं. नृत्य दिग्दर्शन, लेखन आणि निवेदन रवी कुडाळकर यांचं होतं, तर संकल्पना सुनील भोगटे यांची होती. सुजय जाधव आणि तन्मय आईर, श्रीयुत राऊळ यांनी इतर बाजू सांभाळल्या होत्या. एकंदरीतच तारकानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं असंच म्हणावं लागेल.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.